आज विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या राज्यातल्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत, ज्यांची उलाढाल 80,000 टनापेक्षा जास्त आहे, मेट्रिक टनापेक्षा, त्या बाजार समित्यामध्ये राज्याचे मंत्री हे त्या बाजार समितीचे अध्यक्ष असतील आणि राज्याचे राज्यमंत्री हे उपाध्यक्ष आणि त्यामध्ये 3 ते 4 IAS अधिकारी असतील आणि उरलेले फक्त 2 ते 3 शेतकरी प्रतिनिधी असतील असा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल
सगळा महाराष्ट्र लुटून झाला, आता शेतकऱ्यांच्या बाजार समिती तरी शिल्लक ठेवा. तिथंसुद्धा मंत्र्यांना लुटता यावं म्हणून जर का मंत्री आणि राज्यमंत्र्यांना जर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन करणार असाल, तुम्ही IAS दर्जाचे अधिकारी देतायत, ठीक आहे, त्याचा आम्ही स्वागतच करू, परंतु मंत्र्यांचं राज्यमंत्र्यांचं बाजार समितीमध्ये कामच काय? मग ज्या शेतकऱ्यांनी आपले प्रतिनिधी बाजार समितीमध्ये मतं देऊन निवडून दिलं त्यांचं काय? म्हणजे एक प्रकारे बाजार समिती हे चराव कुरणं आहेत आणि या चराव कुरणामध्ये चरण्याचा अधिकार हे जे काय पांढऱ्या हत्तीसारखे पोचलेले मंत्री आहेत त्यांनाच आहे, असाच हा सरकारचा निर्णय दिसतो, याचा मी निषेध करतो.